अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरानजीक असलेल्या नगर मनमाड रोडवरील गोदावरी नदीवरील मोठ्या पुलावर दोन चारचाकी वाहने समोरासमोर धडकल्याने भीषण अपघात झाला असून यात दोन जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. दोन्ही जखमींना पुढील उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. या अपघातात दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. सदर अपघातामुळे नगर मनमाड महामार्गावर दुतर्फा तब्बल एक तासापासून वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. सदरची माहिती मिळाल्यानंतर वाहतूक police police head constable Digambar Shelar, police head constable Eknath Limbore यांनी घटनास्थळी धाव घेत अपघात झालेली वाहने क्रेनच्या साहाय्याने हटवत वाहतूक सुरळीत केली आहे. अद्याप या प्रकरणी कोणत्याही गुन्हा शहर पोलीस ठाण्यात दाखल झालेला नसून पुढील तपास शहर पोलीस करीत आहेत. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, कोपरगाव.